जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी.
राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी,
राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी, राजा राम
राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी,
सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी.
मुकुंद मुरारी गिरिधारी, मुकुंद मुरारी गिरिधारी,
मुकुंद मुरारी गिरिधारी, मुकुंद मुरारी गिरिधारी.
हरी. जय जय राम कृष्ण कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी, राजा राम
राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी, जय जय.
राम कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी.
भक्तजनांचा तू सायकारी, भक्तजनांचा तू सायकारी,
भक्तजनांचा तू सायकारी, भक्तजनांचा तू सायकारी.
दीन जनाना तू उद्धारी, दीन जनाना तू उद्धारी,
दीन जनाना तू उद्धारी, दीन जनाना तू उद्धारी.
जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी राजा राम
राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला
हरी ओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
मग वैकुंठ नगरी असे म्हटले जाते माऊली बघा. याचा अर्थ भगवान महाविष्णूंनी वैकुंठाची रचना करण्यापूर्वीच पंढरीची रचना करून ठेवली होती माऊली बघा.
माणसाच्या मृत्यूनंतर वैकुंठीला जाण्यापेक्षा जिवंतपणे पंढरपूरला जाणं किती महत्वाचं आणि किती योग्य आहे ते बघा माऊली. पांडुरंगांनी आता बघा या वायंगोडे गावच्या पावनाई मंदिरामध्ये सप्ताह चालू आहे बघा. तसंच गावोगावच्या देवदेवतांच्या मंदिरामध्ये जे सप्ते होतात ते पंढरपूरच्या पांडुरंगाने त्यांची संत मंडळी भक्त मंडळी होती त्यांना सांगितलं की संत मंडळींना सांगितलं की तुम्ही प्रसार आणि प्रचार असा करा की सर्व वारकऱ्यांना माझ्या माझ्या दर्शनासाठी येता येणार नाही, म्हणून गावोगावी देवदेवतांच्या मंदिरामध्ये त्यांना सप्ते साजरे करायला सांगितलेत बघा. तसेच म्हणूनच हे गावोगावी सप्ते साजरे होतात. दिंडी सुरू झाल्यापासून ती पंढरीला पोचेपर्यंत टाळ मृदुंग यांचा जयघोष चालत असतो बघा. म्हणूनच जी सप्ताह चालू झाल्यापासून सप्ताह संपेपर्यंत जी टाळ आणि मृदंग वाजत असतात त्याचं कारण हे आहे की पांडुरंगाने सांगितलं आहे की माझ्या दर्शनासाठी जर तुम्हाला यायला जमत नसेल तर तुमच्या देवदेवतांच्या मंदिरामध्ये तुम्ही सप्ते साजरे करा आणि तिथे तुम्ही टाळ मृदुंग घेऊन माझ्या नावाचा जयघोष करा.
आ देखोनिया तुझ्या रूपाचा कार, देखोनिया तुझ्या रूपाचा कार, उभा कटी कर ठेवनिया, उभा कटी कर ठेवनिया, उभा कटी कर ठेवनिया.
देखोनिया तुझ्या रूपाचा कार, देखोनिया तुझ्या रूपाचा कार,
तेने माझ्या चित्ता होते समाधान, तेने माझ्या चित्ता होते समाधान,
तेने माझ्या चित्ता होते समाधान, तेने माझ्या चित्ता होते समाधान.
वाटते चरण न सोडावे, वाटते चरण न सोडावे,
वाटते चरण न सोडावे, वाटते चरण न सोडावे, उभा कटी कर घेऊनिया, उभा कटी कर घेऊनिया, उभा कटी कर.
मुखे गातो गीत वाजवितो टाळी, मुखे गातो गीत वाजवितो टाळी,
मुखे गातो गीत वाजवितो टाळी, मुखे गातो गीत वाजवितो टाळी.
नाचतो राऊळी प्रेम सुखे, नाचतो राऊळी प्रेम,
नाचतो राऊळी प्रेम सुखे, नाचतो राऊळी प्रेम सुखे.
देखोनिया तुझ्या रूपाचा कार, देखोनिया तुझ्या रूपाचा कार.
उभा करी कर ठेवोनिया, उभा करी कर ठेवोनिया, उभा करी कर ठेवोनिया.
तुका म्हणे मज तुझ्या नामा पुढे, तुका म्हणे मज तुझ्या नामा पुढे,
तुका म्हणे मज तुझ्या नामा पुढे, तुका म्हणे मज तुझ्या नामा पुढे.
तुझे बापुढे सकळही, तुझे बापुढे सकळही.
तुझे बापुढे सकळही, तुझे बापुढे सकळही.
देखोनिया तुझ्या रूपाचा कार, देखोनिया तुझ्या रूपाचा कार.
उभा करी कर ठेवोनिया, उभा करी कर ठेवोनिया, उभा करी कर ठेवोनिया.
यारे नाचू प्रेमानंदे, यारे नाचू प्रेमानंदे, राम नामाची या छंदे, राम नामाची या छंदे, राम नामाची या छंदे. यारे नाचू प्रेमानंदे,
यारे नाचू प्रेमानंदे, राम नामाची या छंदे, राम नामाची या छंदे.
म्हणा जय जय राम श्री राम, म्हणा जय जय राम श्री राम,
म्हणा जय जय राम श्री राम, म्हणा जय जय राम श्री राम,
म्हणा जय जय राम श्री राम, म्हणा जय जय राम श्री राम,
म्हणा जय जय राम श्री राम म्हणा जय जय राम श्री राम.
भव सिंधू तारकना, भव सिंधू तारकना, भव
सिंधू तारकना, भव सिंधू तारकना.
यारे नाचू प्रेमानंदे, यारे नाचू प्रेमानंदे,
राम नामाची या छंदे, राम नामाची या छंदे, राम नामाची या छंदे.